थंडी ताप येणं किंवा लघवीला वारंवार जायला लागणं आणि लघवीला जाऊन सुद्धा जर फारशी न होणं हे मुख्यतः दिसणारी लक्षणं असतात. हे आपल्याला एकतर युरिनचा तपास करून, नंतर रक्ताचा तपास करून हे शोधता येतं की कितपत इन्फेक्शन आहे आणि कुठल्या प्रकारचं आहे. दुसरं म्हणजे सोनोग्राफी करून कळतं आपल्याला की लघवी पूर्ण मोकळी होतीये का मागे तुंबून राहतीये का काही कुठे खडा आहे. या प्रकारे आपल्याला रोगनिदान करणं शक्य असतं आणि मग त्याच्यावर काय उपचार करायचे ते ठरवता येतं. आधी पहिल्यांदा पाणी पिणं वाढवायचं. मुख्य म्हणजे लघवीच्या रंगावर लक्ष ठेवणे फार महत्वाचं असतं. लघवी पाण्यासारखी दिसत असेल तर बहुधा 30 ते 40% वेळेला आपला आपणच युरिन इन्फेक्शन कमी होऊन जातं. जर नाही झालं आणि पिवळीच लघवी येत राहिली किंवा लाल यायला लागली, जास्त इन्फेक्शन मध्ये लाल पण येते रक्तपेशी त्याच्यात आल्यामुळे, तर अशा वेळेला लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणं फार महत्वाचं. युरिन इन्फेक्शन मध्ये पहिल्यांदा तर युरिन मध्ये किती प्रकारचे म्हणजे किती इन्फेक्शन काय प्रमाणात आहे, थोडं आहे, मध्यम आहे का फार आहे, हे ठरल्यानंतर त्याप्रमाणे औषध योजना करायला लागते. दुसरं म्हणजे सोनोग्राफीमध्ये जर काही असला प्रॉब्लेम, इन the sense की कुठे खडा असेल तर त्याचा इलाज करायला लागतो, किंवा लघवी तुंबून राहत असेल तर ती लघवी मोकळी होण्यासाठी ते उपाय योजायला लागतात. आणि एवढं करून नेहमीच्या औषधाला जर त्या जंतूंनी दाद दिली नाही आणि इन्फेक्शन जर चालू राहिलं तर युरिन कल्चर सेन्सिटिव्हिटी म्हणून एक स्पेशल तपास असतो की ते जंतू कुठल्या प्रकारचे आहेत त्याचं निदान होतं आणि कुठल्या औषधाला ते दाद देणार आहेत याकरता जवळजवळ 12-15 औषधांशी त्या जंतूचा संसर्ग घडवून आणण्यात येतो लॅबोरेटरीमध्ये. मग कुठलं औषध त्याच्यावर लागू पडणार आहे हे कळतं आणि मग त्याप्रमाणे औषध योजना केली आणि किडनीमध्ये किडनी तुंबलेली असेल किंवा मूत्राशय तुंबलेला असेल तर त्याचा इलाज ऑपरेशननी करून त्याप्रमाणे युरिन इन्फेक्शन दूर करायला सोपं होतं. ठरतं ते कितपत लेव्हलचं, म्हणजे माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर असे 3 प्रकार असतात त्याच्यात. तर खालचे जे 2 प्रकार आहेत माइल्ड आणि मॉडरेट ते लवकर दुरुस्त होतात. सिव्हिअर इन्फेक्शन जेव्हा असेल तेव्हा त्याला एक 15-20 दिवस लागायचा संभव आहे. त्यावेळेला मांसाहार टाळावा, कारण तो एकतर पचत नाही, पचन होत नाही त्याचं, त्यामुळे बाकीचे त्रास वाढतात. पाणी भरपूर पिणं आणि लघवीच्या रंगावर लक्ष ठेवणं हे फार महत्वाचं असतं. पाण्यासारखी लघवी दिसणं हे महत्वाचं, तर त्याच्यात लवकर इलाज होण्याचा संभव आहे.
एक तर नियमित पाणी पिणं, दुसरं म्हणजे लघवी न तुंबवणं, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा सोय असेल तिथे जाऊन लघवी करणं. दुसरं म्हणजे जराही काही लघवीला आग होणं किंवा त्याच्यात फ्रिक्वेन्सीमध्ये म्हणजे ते वारंवार जायला लागणं, असं जर आढळून आलं तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध योजना करून आपला उपचार करणं फार महत्वाचं आहे, म्हणजे पुढे गोष्टी वाढत नाही.